आज मी सांगणार आहे तुम्हाला की आता प्रत्येकजण काय करतो की शेळी असो या मेंढी असो, सांभाळ तर करतात, पण विकायचं म्हणलं तर त्याला विकायला बाजारात जातात. आता बाजारात जाऊन तुम्ही लय मोठी चूक करताय, कारण आता बाजारात त्याला म्हणावा असा दरच भेटत नाही. कारण का बाजारात म्हणजे ही आंधळा बाजार आहे आणि तुम्ही आंधळ्या बाजारात जाऊन विकून त्यातनं तुम्ही म्हणताय की मी माझं स्वप्न पूर्ण करीन, शेळी पालन करीन, mendhi palan करीन आणि तो माल मी बाजारात नेऊन विकीन आणि त्यातनं माझे स्वप्न पूर्ण करीन. तर तिथंच सगळं बिघडतं. कारण का तुम्ही विकताना हा माल कसा विकला पाहिजे, विकताना माल किलो दिला पाहिजे. आता तुम्ही उदाहरणार्थ मटण आणायला गेला, मटण तुम्हाला कोण कंबरन कुठं मांड्यान कुठं ही बघून कोण देते तुम्हाला? नाही देत. तुम्हाला त्याचं वजनावरच आहे ना सगळं. किलो वजन घेतलं तर मटण किलो घ्या गेला तर मटण कसं किलो भेटतं? आज सहाशे साठ रुपये, सातशे रुपये, सातशे वीस, सातशे चाळीस रुपये भाव आहे आता मटणाचा. आता हैदराबादवाली या कलकत्तावाली ही व्यापारी ती नाही, कर्नाटकातली काय व्यापारी, तर ही किलोवर माल घेऊन जातात आणि तुम्ही किलोवरच विकला पाहिजे. ही गोष्ट तुम्हाला कोणच सांगत नाही. तुम्ही काय करता, बाजारात घेऊन जाता, ती व्यापारी येतात बाहेरची बाहेरची मुंबईची ती, आणि ती काय करतात कंबरावर हात ठेवतात आणि कंबरावर हात ठेवतात आणि मागाय चालू करतात. तुम्ही किंमत सांगता दहा हजार रुपये, ती मागाय चालू करतात चार हजारापासून, दे चार हजाराला, पाच हजाराला, साडेपाचला, सव्वा पाचला, सहाला, साडेसहाला, बरोबर. असा तुमचा आंधळा व्यवहार. आंधळा व्यवहार करायचा नाही. वजन जेवढं कातड्यासहित असं पूर्ण असं जिवंत त्या बोकडाचं किंवा त्या बकऱ्याचं जे जिवंत वजन भरेल त्या वजनाला भाव लागतो. बोकडाचा भाव तुम्हाला माहीत नसेल, कातड्या कातड्यासोबत चारशे रुपये किलो बोकडाचा भाव आहे. तीनशे पंचवीस रुपये किलो मादी आहे, मादी म्हणजे पाट पाट आपण ज्याला पाट म्हणतो ना, लावर म्हणतो, तो ती तीनशे पंचवीस रुपये किलो आहे. किती एक पाच सहा महिन्याच्या आ आतली, सहा महिन्याच्या आतली कवळी जी असती या, तिला तीनशे पंचवीस रुपये किलो भाव भेटतो कातड्यासहित. आता तुमचं कसं होतं माहिती आहे, तुम्हाला कोण सांगत नाही. आता शेडवाले, ही शेडवाली जी एवढी आहे ती नाही, ही शेडवाली किलो विकतात, ती तुम्हाला पागल बनवतात. तुम्हाला माहीत नाही, ही कोणच सांगत नाही का, तर ती त्यांचा त्यांचा माल ती डायरेक्ट किलो विकत असतात. मग ती त्यांच्यापासून तुम्ही शेळी आणायला जावा, बोकड आणायला जावा, ती काय म्हणतात चारशे रुपये किलो, पाचशे रुपये किलो, साडेपाचशे, सातशे, हजार रुपये किलो, अशी जातीचं आहे, तशा जातीचं आहे, बरोबर बरोबर ना. असंच किलोवरच विकतात आणि तुम्ही त्यांच्यापासून घेऊन आणि तुमचं तुमचं तुम्ही बाजारात नेता आणि मागेल तेवढ्याला देऊन येता, असंच ना. तुमचं किलो तुम्ही आजपर्यंत तुम्ही किलो विकलं का? आता गावाकडं कदाचितच असं असतं की ती बोकड वगैरे वाट्यावर कापणं म्हणतात. आता आम आमच्या भाषेत वाट्यावर कापणं म्हणतात.
जी गावात आता दहा पंधरा वीस जणाला असं खायला कापतात, किलो किलोचं असं वाटं घालतात आणि ती पैसं आपलं पाचशे रुपये सहाशे रुपये आपलं काय असेल ती भावाचा दर असतो त्याचा, ती प्रत्येकानं असं विकतात, त्यात पण पैसे बनतात. पण तेवढंच, त्याच्या पलीकडे नाही. म्हणजे गावात वाट्यावर कापण्याशिवाय तुमच्याकडे पैसा असा किलो बनतच नाही का? तर तुम्ही काय केलं पाहिजे की आता मी सांगतोय म्हणून व्यापाऱ्याकडनं व्यापाऱ्याची चौकशी केली पाहिजे आणि देताना किलो दिली पाहिजे. बाजारात जाऊन नाही विकलं पाहिजे बाजारात, कारण का तुम्हाला घेताना तर तसं भेटतं का मला सांगा. तुम्ही शेडवाल्यापासून आणता किलोवर आणि बाजारात परत तुमचं किलो कोण घेतच नाही हो. नव्याण्णव टक्के लोकांचं हीच आहे, किलो कोणच घेत नाही. आणि बरीच व्यापारी आहे ती किलो घेते, ती चारशे रुपये किलो बोकड घेते, ती चारशे रुपये किलो बकरा घेते, ती तीनशे पंचवीस रुपये किलो मादी घेतात, म्हणजे पाट किंवा लावर घेतात. आणि दोनशे पन्नास रुपये ते दोनशे वीस रुपयेपर्यंत ते एकशे ऐंशी रुपये एकशे सत्तर रुपये किलोपर्यंत शेळी आहे. आता शेळीमध्ये पण काय आहे की क्वालिटी आहे. जी अडीचशेवाली शेळी आहे ती जराशी नवाट शेळी असते, त्या दोनशे चाळीस रुपयाला ती अशा. आणि जी आपण जी समजा एक वयस्कर झालं, म्हातारी झाली, मेंढी म्हणा किंवा शेळी म्हणा, मग आपण काय म्हणतो हिला खांडत चालणं होत नाही, मग हिला काय करायचं तर बाजारात नेऊन विकायची किंवा लंगडी आहे कुठं काय आहे म्हणून किरकोळ किरकोळ कारणानं आपण विकायला जातो, बरोबर. ती व्यापारी काय करतात माहिती आहे, हजार रुपये, दीड हजार, दोन हजार, अडीच हजार, तीन हजार रुपयाला मागतात. आणि अडीच तीन हजार रुपयाला लय म्हणजे लय काटकसरून बारा बारा वाजेपर्यंत वाट बघून ती शे शेळी किंवा ती मेंढी दोन अडीच तीन हजार रुपयाला जाते आपली, म्हणजे वयस्कर म्हातारी. तिचा भाव आहे दोनशे रुपये किलो. दोनशे रुपये किलोनं त्या शेळीचं वजन किती भरतं माहिती आहे? जवळजवळ तर पस्तीस चाळीस किलो शेळी भरती किंवा ती मेंढी भरती. आता पस्तीस चाळीस किलोचं पैसे झालं किती मला सांगा बरं. म्हणजे सहजासहजी पाच सहा हजार रुपये तरी मी म्हणतो दीडशे रुपये किलोनं जरी म्हणलं तरी पाच एक हजार रुपये सहजासहजी होतं. तर तुम्ही देऊन येता कितीला, दोन अडीच हजार रुपयाला. म्हणजे अशा तुमच्या गोष्टी करते ते. आता तुमच्याजवळ व्यापारी असेल तर तुम्ही किलो विकू शकता, कारण का किलोवच विकलं पाहिजे. कारण का आपण एवढं राबराब उन्हात फिरायचं किंवा एवढं कष्ट करायचं, वैरण काडी, औषधं, दवापाणी करायचा, चार पाच सहा महिनं सांभाळायचं आणि विकताना जर आपल्याला जर त्याला भाव जर भेटत नसेल तर त्या धंद्याला चवच नाही. कारण का तुमची ही जेवढी पण शेडवाले येते ना, तुम्हीच मोठी करून ठेवले ते. कारण का त्यांचं चॅनल आहे तर लोकं त्यांच्यापाशी जातात, कारण का त्यांचं नाव मोठं झालं आहे. ही व्यापारी वजनाव जी घेणार आहे ती ना, ती ह्या मोठ्या शेडवाल्यांकडे जाते आणि मोठं शेडवाला तुम्हाला कधीच सांगत नाही. त्यांचं काय असते, तुम्हाला कोर्स विकायचा की शेळी मेंढीचं कशी माहिती, कसा आजार, कसं काय, ह्याच्यावर कोर्स पंधरा पंधरा दोन दोन हजार रुपये, पंधराशे, दोन हजार, अडीच हजार, तीन हजार अशा फी आहे ते ह्या लोकांच्या. आणि तुम्ही त्यांना ती पंधराशे दोन हजार रुपये देता आणि त्यांचा कोर्स जॉईन करता आणि तुम्हीच त्यांना मोठं केलं आणि ती तुम्हाला नॉर्मल आयडिया देतात आता काय आजारापाशी कोणच काय डॉक्टर पण करू शकत नसतो तसं म्हणलं तर, पण एक जनरल नॉलेज, एक व्यावहारिक ज्ञान असते ती मी पण सांगत असतो आहे. आणि माझा मला एका ताईनं कमेंट पण केली ती की दादा तुमचा ऑनलाईन किंवा ऑफलाईन कोणता कोर्स आहे का? तर मी सगळ्यांना सांगू इच्छितो की माझा कोणताही प्रकारचा कोर्स नाही, ऑनलाईन किंवा ऑफलाईन कोणत्याही प्रकारचा कोर्स नाही. आणि ना मी इथून पुढं पण कधी उभ्या आयुष्यात मी कोर्स घेऊन येणार, कारण का ती मला जी दिलं आहे माझ्या बाळूमामानं ती भरपूर आहे. त्यामुळं मी त्या गोष्टीचा तुमच्या हजार पंधराशेचा आणि दोन हजाराचा कधी विचार करत पण नाही आणि माझ्या मनात पण येत नाही, आणि मी इथून पुढं पण कधी करणार नाही. एवढंच आहे की तुम्ही मला मा माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करत जावा, पूर्ण व्हिडिओ बघत जावा, फक्त तुम्ही सपोर्ट करा. हां, मी तुम्हाला माझ्याकडनं जेवढी मदत होती, आता मी माझ्या फार्ममध्ये आजारी पडते ती बकरी किंवा काय काय घटना घडते ते मी तुम्हाला मी सांगत असतो माहिती. आणि तुमच्या फार्मवर जर आजारी पडलं तर मला कमेंट करून तुम्ही कळवा. मी जर मला माहिती असेल त्या आजाराचं तर मी तुम्हाला नक्कीच सल्ला देईन की तुम्हाला डॉक्टर बोलवायला पाहिजे की काय केलं पाहिजे. आता जी माझ्या फार्मवर मी औषध यूज करतो त्याचं पण मी व्हिडिओ टाकाय चालू करणार आहे किंवा टाकतच असतो आहे मी, तर ती तुम्हाला माहिती लागत असते. त्यातनं एक जनरल नॉलेज येत असते की मी मी ताप आल्यानंतर मी काय कोणती गोळी दिली किंवा कोणतं इंजेक्शन केलं ही तुम्हाला माहिती झाल्यावर तुम्ही स्वतः पण ती करू शकता, बरोबर. कोण आईच्या पोटातून कोणच शिकून येत नाही, बरोबर. सगळ्यांना कोणाचं ना कोणाचं बघून कोणाकडनं ना कोणाकडनं शिकलेलं असते तेव्हाच ती अनुभवात येते. तर तुम्हाला असं माझं म्हणणं आहे की तुम्ही इथून पुढं प्रयत्न करा की जसं की हैदराबाद, कलकत्ता, कर्नाटकचे, मुंबईचे, आपले पुण्याचे काही व्यापारी आहेत ना, ते किलो घेतात आणि किलोचा भावही तुम्हाला सांगितलं, ह्याच्यात कमी जादा राहू शकतं, दहा वीस रुपयाचं काही नसते. आता तुम्ही म्हणसाल चारशे रुपये किलोनं काय परवडायचं? अहो चारशे रुपये किलोनं परवडायला म्हणजे तुमचं जवळजवळ जी तुम्ही एक आठ नऊ हजार रुपयाला देता ना, ती जवळजवळ बारा सव्वा बारा साडेबारा हजार रुपयेपर्यंत जातं. आणि बाजारात जाऊन बारा बारा वाजेपर्यंत बसायचं, ती असल्या घटना घडत नाही त्या. लक्षात आलं का? शेळीला ती भाव चांगले भेटतात, त्या बोकडांना पाटींला दर चांगले भेटतात. तुमची पाट जर असली तर बाजारात घेऊन गेला चार आणि साडेचार आणि पाच हजार म्हणतात, बरोबर. आणि त्याच पाटीला जर तुम्ही वजनावर विकली तर ती पाट जाती सात साडेसात सव्वा सात हजार रुपयाला. मग वजनावर विकायला नेहमी परवडतं. लक्षात आलं का? तुम्हाला मटण का असं बघून देत नाही ती की न वजन करता अंदाजे तुम्हाला दुकानात मटण देते ते का? मग तुम्ही अंदाजे त्यांना बोकड कसा काय देता? देता ना तुम्ही अंदाजे नाही का बघ कमरेवर हात ठेवला का वरणच आपलं हा एवढ्याला देईन तेवढ्याला दे चालू होतं. तर तसं करू नका, कारण का तुमचा धंदा त्यामुळं तोट्यात जातो आणि ही शेडवाली त्यामुळं ताजी झाली ती. ही तुम्हाला यूट्यूबवर पहिला व्हिडिओ असेल, यूट्यूबवर तुम्हाला कोणच सांगत नाही की वजनावर. कदाचित नव्याण्णव टक्के लोक शेडवाले आहेत ना, ती सांगतात आमचा बोकड आम्ही वजनावर देऊ, आमची प शेळी वजनावर देऊ, आमच्या नर मादे आहे ते आम्ही तुम्हाला वजनावर देऊ. आणि त्यांचा भाव असतो चारशे पाचशे रुपये किलो. शेळ्यासहित गाभण वेलेल्या सहित भेटते त्या.
काय पण ही वजनावर ह्यांचं भाव असंच तीनशे रुपये, तीनशे तीस रुपये, तीनशे चाळीस रुपये, चारशे रुपये, कोण सहाशे म्हणते, कोण पाचशे म्हणते काय. तर तसं नाही, वजनावर तुम्ही जाऊ नका की तीनशे रुपयानं ती काय भाव होत नसतो. गाभण शेळीचा जरी भाव असेल ना तरी तुम्हाला दोनशे तीस रुपये, अडीचशे रुपये ह्या रेंजमध्ये भाव बसतो शेळीचा. ही शेडवर लूट असते आणि शेडवरची तुम्ही घेताना शेळी पण नाही घेतली पाहिजे, माझं तर असं मत आहे. तुम्ही बाहेरनं असं हिंडणं फिरणारं जे त्राप घेतलं तरी चांगलं राहत असते. नव्याण्णव टक्के म्हणजे मरण्याचं किंवा मरण पावत नसते शंभर टक्के. तर ही अशा घटना असते त्या. तुम्हाला जर इथून पुढं माल विकायचा असेल तर मी एक व्यापाऱ्याचा नंबर देणार आहे, पण आत्ताच लगेच देणार नाही नंबर. मी माझ्या चॅनलवर एक हजार सबस्क्राईब झालं का मी नक्की तुम्हाला एखाद्या दोन व्यापाऱ्याचा, दोन तीन व्यापाऱ्याचा नंबर देऊ शकतो. त्या व्यापाऱ्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुमचा माल वजनावरती विकू शकता. आता तुम्ही माझ्या भरोशावर बसलं पाहिजे का की त्या व्यापाऱ्यांचा नंबर दिला ते नाही, तुम्ही तुमचा प्रयत्न केला पाहिजे. कारण का हैदराबादची जी व्यापारी आहे ती तिकडे हैदराबाद का मी म्हणतो तर हैदराबादला बिर्याणी जास्त चालते, लक्षात आलं. आणि बिर्याणीला जी जो पण ही जाते ना तर ती चांगलाच ही जाते. जी चांगलं बोकड किंवा चांगला बकरा आहे म्हणजे जो तेजीत आहे त्या बकऱ्याला दर हा किलोचा भेटतो. पण काय आहे माहिती आहे का, किलो जवळजवळ उदाहरणार्थ आपण बाजारात नेऊन सात साडेसात हजार रुपयाला जी पिल्लू विकणार त्या पिल्लाला आपल्याला किलो विकायला जवळजवळ दहा साडेदहा अकरा हजार रुपये येतात, म्हणजे किलो विकायला परवडतं. आता बोकडाला चारशे रुपये, तुमचं बोकड बकरा चारशे रुपये किलो आणि जी मादी शेळीची पाठ आहे आणि मेंढीची जी लावर असते त्याला तीनशे पंचवीस रुपये, तीनशे दहा रुपये किलो, तीनशे वीस, तीनशे तीस या भावात ती विकतं सहा महिन्याच्या आत येईल. आणि जर तुमची शेळी असेल किंवा मेंढी असेल, निकी पार्टी आहे पार्टी, तर त्या पार्टी शेळीला अडीचशे रुपये, दोनशे चाळीस, दोनशे तीस हा भाव राहतो दोनशे वीसपर्यंत. लक्षात आलं का? आता त्यात गाभण पण येते, पण जी जास्त वयस्कर आहे की चालता येत नाही काय नाही, तर अशा शेळ्या ती तिथून खालचा भाव येतो दीडशे रुपयेपर्यंत. आजारी ती वगैरे असतात ना ती दीडशे रुपये, एकशे चाळीस रुपये. पण ती आता तुम्ही म्हणसाल आजारी, आजारी जरी असेल तरी भाव तुम्हाला एकशे चाळीस ते दीडशे रुपयाला द्यायला परवडते. कारण एकशे चाळीस रुपये दीडशे रुपयाने त्या शेळीचं किती होत्यात, दहा किलोचं पंधराशे रुपये झालं, तीस पस्तीस किलो वजन भरतं, साडेचार पाच हजार रुपये. ती तुम्ही शेळी फुकट, तुमच्यात जर घटना घडली असली ना तर खरंच कमेंट करून सांगा तुम्ही कितीला आजारी पडल्यावर बाजारात नेऊन तुम्ही कितीला विकली किंवा काय कारणास्तव म्हातारी झाल्यावर तुम्ही कितीला विकली, ही मला नक्की कळवा. हीच भाव राहतो की दीड दोन हजार रुपये. माझ्या अनुभवानुसार तर दोन अडीच तीन हजार रुपयाला तुम्ही देऊन येता. आणि ती जी वजनावर जर मी सांगितलेला हिसाब जर तुम्ही केला तर त्याचा हिसाब जास्त होऊ शकतो का नाही हे पण मला कमेंट करून नक्की कळवा. आणि एक हजार सबस्क्रायबर झाल्यावर मी नक्कीच व्यापाऱ्याचा नम संप नंबर देण्याचे प्रयत्न करीन.
तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.